स्वाती भाऊसाहेब सकट, सुरोडी. बबनराव Pachpute. आमच्या गावात बरेचसे कामं केलेत. आमच्या इथं बी कचरा साचत होता, पेविंग ब्लॉक बसवलेत. इथं आम्हाला पाणी ना सांडपाणी नव्हतं येत, आम्हाला इथं टाकी करून दिली या, मग आमचं पाणी जातं त्याच्यात. रस्ते बसवलेत, निधी आमच्या इथं समाज मंदिर बांधलंय. पाण्याचं आम्हाला पाण्याला आहे ना आडाव जावं लागत होतं, पाण्याचा प्रश्न आमच्या इथं सोडवलाय. बरेचसे कामं केलेत म्हणजे आमच्या इथं. आता आम्हाला तर इथं तर का आता मच्छर वगैरे चावायचे पाण्याच्या टाकीमुळे, त्यामुळे त्याचा काय आता अडचण नाही राहिली. पहिले इथं लय घाण होता, कचरा होता, ते बी साफसफाई झाले पेविंग ब्लॉक बसवल्यामुळं. पाण्याचा बी प्रश्न संपलाय. पाणी जे आम्हाला खूप अडचण होती इथं, आम्ही डोक्यावर पाणी आणायचं शेंदूर, आता पाण्याचं डायरेक्ट दारात पाईप.
हे काय रोडचं दिलं, टाकी दिली, स्मशानभूमी दिली, ते रस्त्याचा झाला, हे काय लोकचा झाला, स्मशानभूमीचा झाला, हे काय असं बसायला चांगला झाला की फायदा, रोड झाला.